आणि हाताला वरच्या दिशेला ओढ दे. अरे वा, छान. पुन्हा दोन्ही हात बाजूला, पाय. हीच कृती दुसऱ्या बाजूला. करणार ताडन. त्यामध्ये काय करायचंय, दोन्ही हाताची बोट एकमेकात गुंतलेली, हात डोक्यावर घ्यायचे आणि पूर्ण हात उलटे करून पायही वर उचलायचे आणि संपूर्ण शरीराला वरच्या दिशेला एक प्रकारचं ताण द्यायचं. पुन्हा लहान मुलांसाठी उंची वाढायला या सूक्ष्म व्यायामाचा अतिशय चांगला उपयोग होतो. मनाची एकाग्रता साधण्यासाठी सुद्धा या ताडासनाचा अतिशय चांगला उपयोग. आता आपण पुढच्या कृतीकडे जाणार. मानेचे व्यायाम आपल्याला रोज केले पाहिजे. आपल्याला माहिती आहे, आपलं डोकं आणि आपलं संपूर्ण शरीर याला जोडणारा मान हा खूप महत्वाचा अवयव आहे आणि संपूर्ण आपली चेतासंस्था, संदेशवहन क्रिया या आपल्या मणक्यातून, पाठीच्या मणक्यातून त्याची सगळी मज्जारज्जू आणि मज्जातंतू, विशेषतः मानेचे हे जे स्नायू आहेत, थंडीच्या दिवसामध्ये कसं आपल्याला मागे बघायला त्रास होतो आणि हे स्नायू जाम होतात. त्यामुळे असं पाठी बघताना या मानेच्या कॉलर, ज्याला कॉलर मसल जे आहे त्यांच्यासाठी या सूक्ष्म व्यायामाचा अतिशय चांगला उपयोग होतो. आता आपण करणार आहोत पुढचं सूक्ष्म.
दोन पाय थोडं अंतर घ्यायचं,
दोन्ही हात पुढे घ्यायचे
आणि आपण प्रथम उजवीकडून पूर्ण मागे वळणार.
डावा हात उजव्या खांद्यावर ठेवायचा. त्या स्थितीत एक दोन सेकंद थांबायचं, परत
ही कृती आपण दुसऱ्या बाजूला करतो.
मूळ. पुन्हा एकदा.